महाराष्ट्र शासन माननीय मुख्यमंत्री सचिवालय मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाची धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले मुख्यमंत्री सहायता निधीच्या अंतर्गत अनेक रुग्णांना उपचारासाठी मदत करण्यात येत असते त्याच अनुषंगाने धुळे जिल्ह्यात देखील कक्ष स्थापन करण्यात आला आहे या कक्षाच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांना मदत होण्यास मदत होईल असा विश्वास यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री मंत्री तथा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला या कक्षाच्या नियमित व दैनंदिन कामकाजासाठी राज्य शासनाच्या वतीने वैद्यकीय अधिकारी तथा कक्ष अध्यक्ष डॉक्टर योगेश पाटील लघुलेखक तथा सदस्य प्रमोद बागुल सामाजिक वैद्यकीय अधीक्षक तथा सदस्य कपिल पिवाल यांची नियुक्ती केली आहे तरी धुळे जिल्ह्यातील आर्थिकदृष्ट्या गरजू रुग्णांनी वैद्यकीय आर्थिक सहाय्य मिळण्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे मुख्यमंत्री आरोग्य कक्षाचं लोकार्पण उद्घाटन सोहळा हा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कलेक्टर ऑफिसमध्ये एक स्वतंत्र कार्यालय हे आपल्या या योजनेसाठी आपण दिली राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची एक अभिनव कल्पना आहे आणि या माध्यमातून सामान्य माणसांना ग्रामीण भागातल्या गरीब माणसालासुद्धा आरोग्याची व्यवस्था आपल्याला मिळालं पाहिजे याच्यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट हार्ट ट्रान्सप्लांट लिव्हर ट्रान्सप्लांट अजून आपल्याकडे हिप रिप्लेसमेंट असे मोठमोठे विषय कॅन्सर असेल हे जे सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर होते की जर एखादा असा रोग आला तर सामान्य माणूस त्याला कसा त्याचा उपचार करू शकेल कुठे करू शकेल काय निधी मिळू शकेल ही एक जी समस्या म मनामध्ये अडचण होती राज्याचे मुख्यमंत्री सामान्यांचा विचार करणारे आणि त्यांच्या माध्यमातून शंभर कोटी रुपये खर्च करून ही योजना झाली या योजनेच्या माध्यमातून अनेक दानशूर दाते जे आहेत मोठमोठे उद्योगपती असतील फिल्म जगतदत्ता असतील अनेक व्यावसायिक असतील यांच्या माध्यमातून गरीब लोकांसाठी सामान्य लोकांसाठी ग्रामीण लोकांसाठी आरोग्याची व्यवस्था उभं करण्याचं काम आज झालेलं आहे धुळे जिल्ह्यामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसमध्ये एक नवीन कार्यालयाचं सुरुवात इथे झाली आणि या माध्यमातलं तळागाळापर्यंत तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी अशी कार्यालयं उघडणं सामान्य माणसं सा त्या तालुक्याच्या ठिकाणी गेल्यानंतर मग असेल नाशिक असेल किंवा मुंबई असेल तिथे सगळ्या प्रकारची रुग्णा रुग्णांची व्यवस्था हॉस्पिटलमध्ये बेड बुकिंग असो ऑपरेशन असो हे सारं कम्प्युटरच्या माध्यमातून ऑनलाईन होऊन सारी व्यवस्था तिथे करण्यात येईल मग अत्यंत चांगलं काम आहे मी मा राज्याचे मुख्यमंत्री यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी धुळे जिल्ह्यालासुद्धा ही योजना सुरू केली या माध्यमातून सामान्य माणसाला आरोग्याची सेवा मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या सर्व टीम जे जे काय मदत लागेल आमच्या आरोग्याची टीम इथे आहेतच त्यांना जी काय मदत लागेल ती मदत करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पूर्ण टीम ती तत्पर आहे